वृत्तपत्रातील संपादकीय जेवढे महत्त्वाचे तेवढेच वाचकांचा पत्रव्यवहारही महत्त्वाचे सदर महत्त्वाचे आहे. कारण वृत्तपत्र लेखनच जनसामान्यांच्या वेदना जाणू शकतो. आज पुरस्कार प्राप्त मान्यवरांना आपण सन्मानित केले. पुरस्कार शोकेसमध्ये ठेवण्याची वस्तू नाही, ते आपणास प्रेरणा देतात. वृत्तपत्र लेखन मंचने हा उपक्रम आयोजित केला त्याबद्दल धन्यवाद, असे मत सोलापूर विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू डॉ.इरेश स्वामी यांनी व्यक्त
संगणकाच्या आजच्या प्रगत युग युगामध्ये मला वाटतं की अशा माणसांना ऐकणं, अशा उच्च अशा पद्धतीची जी माणसं आहेत, जी समाजामध्ये काम करतायत, त्यांचा आदर्श घेऊन काम करणं, मला वाटतं हा संदेश जर या पुरस्कार सोहळ्यातून गेला तर ते अतिशय योग्य असा होईल. आम्ही आमची तर प्रगती करू, पण आमच्या या शहराची, आमच्या महाराष्ट्राची देखील प्रगती आम्ही प्रगतीमध्ये एक काहीतरी थोडासा वाटा आम्ही उचलू, अशा तऱ्हेचं मला एक अपेक्षा आहे, आशा आहे. मी धन्यवाद देतो आमचे मित्र फैयाज शेख, त्यांचे सर्व पदाधिकारी, त्यांनी खूप चांगला कार्यक्रम, ज्या पवित्र क्षेत्रात काम करणारी ही मंडळी आहेत.
तर लिहिणं ही एक गरज आहे असं म्हणून माझ्याकडून राहवलं जात नाही म्हणून मी लिहितो, हे खऱ्या लेखकाचं लक्षण आहे. मी पुन्हा एकदा या कार्यक्रमाला मला आमंत्रित केल्याबद्दल वृत्तपत्र लेखक मंचचे अध्यक्ष फैयाजजी, सचिव जे असतील ते, त्यांचे सर्व सहकारी आणि यू एन बेरियाजी, जे बऱ्याच वर्षानंतर मी आणि ते एका मंचावर बसण्याची एक संधी आज उपलब्ध झाली, त्याबद्दल मी मंचाचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
केले. सोलापूर जिल्हा वृत्तपत्र लेखक मंच आयोजित पुरस्कार सोहळ्यात ते प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. मनपाचे माजी महापौर यू एन बेरिया यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात मंचचे अध्यक्ष फैयाज शेख, कार्यवाह सुनील पुजारी, प्राचार्य सुरेश ढेरे, उपप्राचार्य डॉक्टर सुहास पुजारी, प्राध्यापक धनंजय शहा यांची प्रमुख उपस्थिती होती. मंच अध्यक्ष फैयाज शेख यांनी सर्वांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. व्यासपीठावरील पाहुण्यांचा स्वागत सन्मानानंतर उपाध्यक्ष मयुरेश कुलकर्णी यांनी पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा परिचय करून दिला. स्वर्गवासी सुमतीबाई येळेगावकर स्मृती पुरस्कार प्राचार्य डॉक्टर सुरेश ढेरे व प्राध्यापक धनंजय शहा यांना, स्वर्गवासी मीर इसहाक शेख स्मृती पुरस्कार उपप्राचार्य डॉक्टर प्राध्यापक सुहास पुजारी यांना प्रदान करण्यात आला. स्वर्गवासी रंगनाथ लोहार साहित्य पुरस्कार ज्येष्ठ गायक दीपक कलढोणे यांना प्रदान करण्यात आला.
या पुरस्काराच्या वतीने त्यांचे शिष्य वरदराज मिर्जी यांनी स्वीकारला. सदस्य डॉक्टर रामचंद्र धर्मसाले यांना पाहुण्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. प्राचार्य डॉक्टर ढेरे, उपप्राचार्य डॉक्टर पुजारी, प्राध्यापक शहा यांची प्रेरणादायी भाषणे झाली. कलढोणे यांचे मनोगत मिर्जी यांनी वाचून दाखवले. अध्यक्षीय समारोप करताना बेरिया म्हणाले, पुरस्कार प्राप्त मान्यवर हे शिक्षण क्षेत्राची उंची वाढवणारे आहेत. शिक्षण हा प्रगतीचा पाया असून त्यावर कळस चढवणारे हे मान्यवर आपले आदर्श आहेत. वृत्तपत्र लेखक मंचने असे गुणवंत हेरून त्यांना सन्मानित केले, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. मंच सदस्य प्रांजली मोहीकर यांनी सूत्रसंचालन केले तर सुनील पुजारींनी आभार मानले. लष्कर येथील बेरिया सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात अरुणकुमार धुमाळ, रंगसिद्ध कोरे, अशोक खानापुरे, अशोक ममाणे, विठ्ठल वठारे, प्रेमचंद मेने, श्रीवल्लभ करमरकर, डॉक्टर रामचंद्र धर्मसाले, मल्लीनाथ किणगी, नसीमा पठाण, मेहजबीन मुल्ला, आबेदा शेख, ॲडव्होकेट कमरुनिसा बागवान, समीर शेख, बाबा शेख, भूषण लोहार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची लक्षणीय उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.